सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडी शर्यतींना परवानगी दिल्याचा निर्णय जाहीर होताच राज्यभरातील बैलगाडीप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निर्णयाचे स्वागत करत खानापूर तालुक्यातील गारडी येथील बैलगाडी शर्यतीत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सुमारे 7 वर्षांपूर्वी उच्च न्यायालयाने बैलगाडी शर्यतीवर बंदी घातली होती. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर 4 वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानेही बैलगाडी शर्यतीवर बंदी कायम ठेवली होती. मात्र आता नव्याने दिलेल्या निर्णयामुळे ही बंदी उठवण्यात आली असून परंपरागत बैलगाडी शर्यतींना पुन्हा एकदा कायदेशीर मान्यता मिळाली आहे. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शेतकरी, बैलगाडी मालक आणि पारंपरिक क्रीडाप्रेमींमध्येही समाधान व्यक्त करण्यात येत आहे. बैलगाडी शर्यत केवळ ही स्पर्धा नसून ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग असल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले. बैलगाडी प्रेमींनी सांगितले की शर्यतीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन केले जाईल. कोणत्याही प्रकारे पशूंना इजा होणार नाही. त्यांच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतली जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. प्रशासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसारच शर्यतींचे आयोजन केले जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे पुन्हा एकदा ग्रामीण परंपरा, संस्कृती आणि क्रीडेला नवे बळ मिळाल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.